नमस्कार, मी Nilima Rao. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अतिशय पवित्र आणि महत्त्वाच्या सणाची माहिती घेणार आहोत, वटपौर्णिमा. हिंदू धर्मात अनेक सण उत्सव साजरे केले जातात आणि त्यापैकीच एक स्त्रियांच्या अखंड सौभाग्यासाठी साजरा केला जाणारा महत्त्वाचा सण म्हणजे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला हा सण साजरा केला जातो. पण या सणाचं महत्त्व काय आहे आणि यामागे कोणती पौराणिक कथा आहे, चला तर मग जाणून घेऊया. वटपौर्णिमा हा सण विशेषतः विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी साजरा करतात. या दिवशी स्त्रिया वटवृक्षाची पूजा करतात. वटवृक्ष हा खूपच खास आहे, कारण तो खूप वर्ष जगतो. त्याच्या पारंब्या खाली येतात आणि पुन्हा रुजतात, ज्यामुळे तो चिरंतन आयुष्याचं प्रतीक मानला जातो. या वृक्षात त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो अशी श्रद्धा आहे. त्याच्या मुळाशी ब्रह्मा, खोडात विष्णू आणि अग्रभागी अग्रभागी शिव वास करतात असं मानलं जातं. आता आपण वटपौर्णिमेमागील अत्यंत प्रेरणादायी पौराणिक कथेवर एक नजर टाकूया. ही कथा आहे पतिव्रता सावित्री आणि तिचा पती सत्यवान यांची. फार वर्षांपूर्वी भद्र देशाचा राजा अश्वपती होता. त्याला खूप वर्षांनी सावित्री नावाची कन्या झाली. सावित्री खूप सुंदर आणि गुणवान होती. तिने स्वतःच आपल्यासाठी वर निवडला. तो वर होता शाल्व देशाचा राजा द्युमत्सेन याचा पुत्र सत्यवान. सत्यवान जरी राजपुत्र असला तरी त्याचे वडील अंध असल्यामुळे आणि त्याचे राज्य हर हरल्यामुळे ते वनात राहत होते. सावित्रीने सत्यवानाला आपला पती म्हणून निवडल्याचे नारद मुनींना समजले. नारद मुनींनी राजा अश्वपतीला सांगितले की सत्यवान केवळ एका वर्षासाठीच जिवंत राहील, त्यानंतर त्याचा मृत्यू होईल. हे ऐकून राजा अश्वपतीला खूप दुःख झाले. पण सावित्री आपल्या निर्णयावर ठाम होती. तिने सत्यवानाशीच विवाह केला आणि ती आपल्या सासू सासऱ्यांबरोबर वनात राहू लागली. सावित्री आपल्या पतीची सेवा करत होती आणि नारद मुनी नारद मुनींनी सांगितलेला तो दिवस जवळ येऊ लागला. मृत्यूच्या दिवशी सत्यवान लाकडे तोडायला निघाला तेव्हा सावित्रीही त्याच्यासोबत गेली. लाकडं तोडत असताना सा सत्यवानाला चक्कर आली आणि तो सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून पडला. थोड्या वेळाने सावित्रीने पाहिले की यमराज स्वतः सत्यवानाचे प्राण घेऊन जात आहेत. यमराज सत्यवानाचे प्राण घेऊन दक्षिणेकडे निघाले. सावित्रीने यमराजांचा पाठलाग करायला सुरुवात केली. यमराजांनी तिला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण सावित्रीने त्यांना अनेक धर्म आणि नीती आणि नीतीची वचने ऐकवली. तिची निष्ठा आणि पतीवरील प्रेम पाहून यमराज प्रभावित झाले. यमराजांनी सावित्रीला अनेक वरदान दिले, पण सत्यवानाचे प्राण परत मागू नको असे सांगितले. सावित्रीने प्रत्येक वेळी असे वरदान मागितले ज्यामुळे सत्यवानाचे जीवन अप्रत्यक्षपणे जोडले जाईल. शेवटी तिच्या निस्सीम भक्तीमुळे आणि बुद्धीमुळे यमराजांना प्रसन्न होऊन सत्यवानाचे प्राण परत द्यावे लागले.
सत्यवान पुन्हा जिवंत झाला आणि सावित्री त्याला घेऊन परत आपल्या आश्रमात आली. त्याच दिवशी द्युमत्सेन राजाची दृष्टी परत आली आणि त्यांना त्यांचे हरवलेले राज्यही परत मिळाले. अशा प्रकारे सावित्रीच्या पतिनिष्ठेमुळे आणि तिच्या बुद्धीमुळे सत्यवानाला नवीन आयुष्य मिळाले. म्हणूनच वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया सावित्रीप्रमाणे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी वडाची पूजा करतात. या दिवशी स्त्रिया सकाळी लवकर उठून स्नान करतात, नवीन वस्त्र परिधान करतात, वट मग वटवृक्षाची पूजा करण्यासाठी जातात. पूजेसाठी दूध, पाणी, कुंकू, हळद, अक्षदा, फुले, धूप, दीप, फळे आणि नैवेद्य घेऊन जातात. वटवृक्षाच्या भोवती सूत गुंडाळून ते सात, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ वेळा प्रदक्षिणा घालतात. धागा गुंडाळताना अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करतात. या पूजेमुळे पती पत्नीच्या नात्यातील प्रेम आणि विश्वास अधिक दृढ होतो. वटवृक्षाची पूजा करणे हे निसर्गाप्रती आदर व्यक्त करण्याचे देखील एक प्रतीक आहे. तर मैत्रिणींनो, ही होती वटपौर्णिमा सणाबद्दलची माहिती, त्याचं महत्त्व आणि सावित्री सत्यवानाची प्रेरणादायी कथा. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.